धुळे जिल्ह्यात पोलिसांची कडक कारवाई, ऑल आऊट ऑपरेशन दरम्यान शस्त्रे, गांजा आणि वाहतूक उल्लंघनावर कारवाई. धुळे जिल्हा पोलिसांनी आगामी सण उत्सवांच्या अनुषंगाने नाकाबंदी व ऑल आऊट ऑपरेशन राबवले. या ऑपरेशनमध्ये पोलिसांनी एक गावठी पिस्तूल, एक मॅगझिन, एक जिवंत राऊंड आणि चार तलवार जप्त केल्या. तसेच गांजा तस्करी करणाऱ्या एका आरोपीला अटक केली, ज्याच्याकडून 1,61,000 रुपयांचा गांजा जप्त करण्यात आला. तडीपार गुन्हेगारांवर देखील कारवाई केली गेली. सुलतान पिंजारी आणि आरिफ शहा यांना विना परवानगी प्रतिबंधित क्षेत्रात आढळून आले आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. शहर वाहतूक शाखेने 111 वाहनचालकांवर कारवाई केली, ज्यामध्ये 37,700 रुपये दंड वसूल झाला. पोलिसांनी यापुढेही असामाजिक घटकांवर कठोर कारवाईची चेतावणी दिली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांनी सांगितले, अशा ऑपरेशन्सद्वारे नागरिकांना सुरक्षित आणि शांततापूर्ण वातावरण मिळवून देण्याचा आमचा उद्देश आहे.
जिल्ह्यामध्ये आपण काल संध्याकाळी 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत एक ऑपरेशन ऑल आउट असं आपण एक राबवण्यात आलं. त्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण एक पिस्टल, एक राऊंड, 4 तलवारी, त्याचप्रमाणे आपण NDPSचा एक गुन्हा दाखल केलेला आहे. हातभट्टीवर आपण एकूण 38 ठिकाणी कारवाई केलेली आहे. ज्या ठिकाणी लोक ओपन स्पेसेसमध्ये दारू पितात, नदी किनारी दारू पितात, त्यांना देखील आपण पकडलेलं आहे. एकूण 11 जुगार केसेस आपण याच्यामध्ये पकडलेले आहेत. 2 जे पाहिजे असलेले आरोपी आहेत ते आपण याच्यामध्ये पकडलेले आहेत. 2 तडीपार त्यांची ऑर्डर पूर्वी काढली होती ते देखील आपल्याला हातीमध्ये आढळले, त्यांना देखील आपण पकडलेले आहे. एकूण 111 मोटर व्हेकल ॲक्टच्या अंतर्गत आपण कारवाई केलेली आहे. त्याच्यामध्ये साधारणतः 38,000 रुपये एवढा आपण दंड रक्कम आपण वसूल केलेली आहे. त्याचप्रमाणे आपण एकूण 20 वॉरंट बजावणी या ठिकाणी केलेली आहे. 38 हिस्ट्री शीटर्स चेक केलेले आहेत आणि एकूण 85 आपण धाबे, बार आणि लॉजेस वगैरे आपण चेक केलेले आहेत.
सर, ही कारवाई फक्त NCBने केली का सर? कसं एक कारवाई?
ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपण राबवलेली आहे. याच्यामध्ये 17 पोलीस स्टेशन, LCB, वाहतूक शाखा हे सर्वजण याच्यामध्ये सहभागी होते.